नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मेडशिंगा गावामध्ये आलेलो आहोत. हे मेडशिंगा गाव सांजा गटामध्ये आहे आणि सांजा गटामध्ये पूर्वीच्या लोकांनी काय केलं आहे आणि आता सध्या कोण उमेदवार आहेत आणि कुणाला हे गाव पसंती देत आहे हे बघूया. गावात आल्याबरोबरच वळण घेतलं आणि वळण घेतलं की हे आम्हाला गावकरी मंडळी पाहायला मिळाले. आणि हे बसस्टँड आहे का? तर बसस्टँडवर हे गावकरी मंडळी आम्हाला पाहायला मिळाली. प्रथम मी सगळ्या गावकऱ्यांना नमस्कार. खडतार प्रवासमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्या गावाचं कल्याण कोण करणार आहे आणि पूर्वीच्या लोकांनी काय केलं आहे हे सांगा. काय नाव तुमचं?
पांडुरंग बाबुराव आगळे.
बर, कोण होतं पूर्वीचं इथं?
याच्या आधी
हां, जिल्हा परिषद, पंचायत समिती वगैरे कोण?
ते आता पहिले जुनं काय माहिती.
बरं, ठीक आहे. आता आता जी चालू आहे आता गटा म्हणजे म्हणजे सांजा गटामध्ये कोण कोण उभारले साहेब?
सध्या सांजा गटातून
विकास गोरे.
गोणे.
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 आणि शिवसेनेचं गोणे आणि भाजपकडून हे आहेत तानाजी शिंदे.
तानाजी शिंदे आहे. तर प्रदीप घोणे आणि तानाजी शिंदे आहेत.
हो.
काय म्हणते बरं गाव तुमचं?
गाव काय म्हणते, जरा प्रदीप घोण्याला चालवावं म्हणते.
प्रदीप घोणेला चालवा म्हणताय. काय कारण आहे प्रदीप घोण्याला चालवा?
जरा माणूस येणारा बघणारा जरा धडपडा वाटू लागलाय.
बर बर
मग त्यानं काय केलं तिथं गेल्यावर ओळख ठेवली तर आता पण पुन्हा तिथं ठेवतंय का नाही काय माहिती आता.
बरोबर आहे तुमचं. जे जे संशय आहे तुम्हाला ते मांडा. काय बाबा?
हेच एकच.
एकच काय? कशामुळं कशामुळं?
कारण काही शेतकऱ्याची जी हरासमेंट आहे, कांदा काढला, कांद्याला भाव नाही. आज कांदा 10-12 रुपये किलो. आज सोयाबीन शेतकरी पसली समधी वर बडून नेली, आता 6,000 रुपये भाव झाला. आमची सोयाबीन घातली तेव्हा 3,500 रुपये भाव. ही जी आमच्यावर आर्थिक संकट आहे ती या भाजपवालीची, ह्याला आम्ही कटाळून गेलेलो आहो. भाजपवाली त्यांचं कसं आहे, उगं कोपराला गुळ लावणं आणि शेतकऱ्याची बेकारी करणं हीच त्यांचा धंदा आहे.
बर.
हो.
प्रदीप गोणे साहेब आता जिल्हा परिषदेमध्ये निवडून येणार आहेत.
हो.
आणि हे तुम्हीच निवडून देणार आहे.
हो हो.
आता तुम्ही कशाबद्दल निवडून देणार आहे? जिल्हा परिषदमधून तुमच्या गावाचा काय विकास करायचा आहे आणि गावाचा कौल कसा आहे? ही तुमचा एक गट म्हणून नाही, तुमच्या व्यतिरिक्त दुसरे लोक असतात.
हो हो.
तर बऱ्यापैकी गावाचा कौल कोणाकडे आहे?
सेनेकडे.
सेनेकडे.
उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे.
काय कारण काय?
आमचं पहिलेपासूनच गाव त्यांच्याकडून. हो.
पहिल्यापासून आहे.
हो.
आणि पहिल्यापासून गाव फुटलं नाही.
फुटलेलं नाही.
आणि ह्या वेळेस बी फुटणार नाही.
फुटणार नाही, नाही.
बर बर.
अर्ध अर्ध त्यांचं त्यांचं काय जे आहे पहिलं मतदान, म्हणजे ते जे काय असते ती, हे जे काय असते ते नसते असं नाही.
हा. हा, असते असते असते, बरोबर आहे.
ती त्याचे त्याचे त्याला पडणारच आणि हे जे हे ज्याला पडणारच.
बर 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 साहेब, तुम्हाला प्रदीप घोणेकडून काय अपेक्षा आहे?
हे असं ठरलेलं आहे.
काहीच अपेक्षा नाही. आता पस्तोर त्याचं नाव पण आम्ही ऐकलेलं नाही, प्रदीप
बर बर बर
पण त्यानं काम येऊन चांगलं.
साहेबाचं नाव पण ऐकलेलं नाही. पण आम्ही उद्धव साहेबाची एकनिष्ठ गाव
हा,
गाव आहे.
पहिलेपासूनच की असं दुसऱ्यासारखं काहीतरी बोलायचं आणि काहीतरी नाही, एकनिष्ठ माणूस उद्धव ठाकरे आहे.
हां.
आणि पहिल्या सुर आमच्यातून निवडून गेलेलं कैलास पाटील आमच्यातूनच हे झालेलं होतं, जिल्हा परिषदला
हो.
लीड मिळालेली आहे.
निवडून आणलेलं.
बर बर.
हां.
आम्ही भरपूर मतानं त्यांना सदैल दिलं, पुन्हा ते आमदार झाले.
हा,
तसं आता सदैल ही प्रदीप घोणे समजा चांगलं केलं. आता बघू पहिल्या सूर तरी 9-10 वर्षातून पहिल्या
नाही नाही, ते निवडून तर आलं नाही ना,
ते काय होईल
सूर लक्ष
पण विश्वास आहे तुमचा.
ते सांगता येत नाही.
हो.
कुणामुळे विश्वास आहे तुमच्या?
उद्धव साहेबामुळे.
उद्धव साहेब.
उद्धव साहेब.
उद्धव साहेब.
हां.
बरं, कैलास दादा आमदार आहेत. कैलास दादाने काय काय केलं तुमच्या गावात?
हो, कैलास दादा बी.
कैलास दादाने काय केलं?
कैलास दादांना आले आले की त्यांना वरचं पद मिळालं की वरी गेले.
बर, काय काय असेल, आपण तो आमदार म्हणून आमदार म्हणून गावाची सेवा करण्यासाठी असं.
आता त्यांनी काय पुन्हा आम्हाला इथं हा
हो हो, आज आमच्यासारख्या सामान्य माणसात सदैल फोन उचलते तर किंवा बाबा दवाखान्याचं काम असलं,
रात्री बेरात्री कुणी बी जर काय काम असलं फोन केला तर
हा
आता ही दुसरे जे आहे ते समजा राणा पाटील आहेत, त्यांची एक दिवस आधी ही घ्या, त्यांची मोबा घ्या, असं नाही.
फोन उचलते.
कैलासदादाकडे आज बी रोजी गेला, बाबा आमचं असं आहे म्हणलं तरी ओमराजे झालं, ही झालं.
साधा बी माणूस गेला तर ती दखल देते त्याला.
हा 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 हा
आणि ही कसं आहे की ते नाही ते आपला मतदार नाही, मग त्या फलाण्यालाच बोलवा, तीच माझा मेंबर आहे, त्याचीच परवानगी घ्या, हे असलं काय जमत
खरं आहे का बाबा हे?
बरोबर आहे.
असं करतात का?
होय होय.
आणि कैलास दादा
कैलासदादा
त्याचा विचार करणार.
गेलं की बाबा तुझं काय ते
विचार करतात लगेच.
हा
हां.
समाधान करतेत, बोलत बोलत येत,
हा
आज करोनाच्या काळात असल्या करोनाच्या काळात सदैल भरपूर मदत केली.
तुमचं काय म्हणणं आहे काय नाही.
ओमराजेनं झालं, कैलासदादानं झालं.
उद्धव साहेबांनी.
ही म्हणजे आम्ही अशी खेड्यातली लोक असं म्हणजे विसरणारी माणसं ना.
विसरणार नाही.
हो,
गेलं फोन केला की आपलं उचलतेत, आपलं काय लागायचंय काय नाही, लगेच सहकार्य.
अहो बर, किती मतदान आहे बरं गावात तुमच्या?
आपल्या गावात 1800 मतदान आहे. हो, आता पस्तोर कधीच म्हणजे भाजपला प्लस नाही गाव, मेडसिंगा असं गाव आहे.
बर, किती होईल बरं मग? अरे बर बर बर.
आता पस्तोर कधीच प्लस नाही.
ए बाबा इकडे ये, तरुण तरुण इकडे ये. काय म्हणाले, गाव जे आहे ती कधीच शिवसेनेला मायनस नाही, सतत प्लस असते आणि तुमचं मतदान पूर्ण शिवसेनेला असते असं म्हणाले. मग काय म्हणणं आहे तुझं?
बीजेपीला बी काय पडतंय?
काय पडते पडते की सगळ्याच पक्षाला पडत असते, पण आता कोणाला पडतंय जास्त?
हा हा. आता बीजेपीला पडतंय.
आता जास्त पडतंय बीजेपीला. काय म्हणणं आहे?
आता जस्तेचे मत आहे, जस्तेचं आता
हा
त्याचं मत आहे ती.
<laughs> ते.
होय बाबा, शिवसेनेला जास्त पडतंय का बीजेपीला पडतंय गावातलं मतदान? बोला बोला.
ना शिवसेनेकडे जास्त असतं.
शिवसेनेकडे जास्त असते. बघा, हे मत आहेत. अजून कोण आहे का? बर, हे गावामध्ये संमिश्र प्रतिसाद म्हणता येणार नाही, कारण बहुसंख्या मतदान म्हणजे जास्तीत जास्त जे मताचा वाटा आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पारड्यामध्ये पडतोय आणि प्रत्येक पंचवार्षिक योजनेला पडतोय असं मत आहे. प्रत्येक आहे ना,
हाय, बरोबर.
हो
हो,
म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी ही सगळंच का?
कोणचं बी कोणचं बी इलेक्शन, लोकसभेचं असो कोणचं
हो, सगळं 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 आतापासून
हा, किती मतदानाची आघाडी असते बरं?
बी असो.
निदान कमीत कमी 150 मताची तर आघाडी असते.
150.
हो
गावात
वा वा वा, 1800 मतदान आहे.
हो हो
पंचायतला बी असू द्या.
मग आता ही राणा पाटील सध्या भाजपाचे नेते आहेत, बरं का, आणि महाराष्ट्र सरकार बी भाजपाचं आहे आणि केंद्रात बी सरकार भाजपाचं आहे.
हो हो
अशा परिस्थितीमध्ये कसं काय वाढेल म्हणणार तुम्ही सेनेला मतदान?
हो हो
पहिलेपासूनच,
असे
पहिले
हो, मतदान त्यांना इथं आमच्या तर वाटतंय, आम्ही तर देत आहोत सगळेजण.
पूर्वीपासूनच.
कुणाला
म्हणजे मेडसिंगा गावातून तर तिकडं होतंय, सांजाच्या याच्यातून.
सांजा गटातून म्हणजे कैलास दादाला होत आहे मतदान, आता प्रदीप घोणेला होणार आहे.
हां, उद हो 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 हो
हो हो
एवढी सत्ता त्यांची असताना सुद्धा
होय होय.
हो हो.
बघा, इथं सत्याची काय घेणं देणं नाही आम्हाला, आम्हाला सत्तेशी काही घेणं देणं नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेला पहिल्यापासून आमची आघाडी असते आणि याच्यानंतरही आमच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कैलासदादाला आघाडी आहे. ओमदादा आमचे फोन उचलतात, आमच्या अडीअडचणी सोडवतात आणि त्यांचाच उमेदवार प्रदीप घोणे म्हणून या ठिकाणी निवडणुकीला जिल्हा परिषदेला उभा आहे. आमचं मतदान प्रदीप घोणेलाच पडणार आणि जास्तीत जास्त पडणार. 1800 मतामध्ये किमान 150 मताची लीड असते. आकडा करेक्ट सांगितला त्याने, 150, 200 नाही का पडणार, 150 पडणार, 150.
नाही नाही नाही.
बघा करेक्ट आकडा सांगितलाय. आता 150 होणार का 150च्या कमी होणार का 150च्या जास्त होणार हे माहीत नाही, पण मेडशिंगा गावाचं मतदान शिवसेनेच्या पारड्यामध्ये जास्तीत जास्तीत जास्त जास्तीत जास्त पडतंय असं गावकऱ्याचं मत आहे. असतं का खरं? शिवसेनेला मतदान पडतंय का जास्त तुमच्या गावातलं? कुठं पडतंय?
याला काय ते गोणे गोणे.
गोने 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 म्हणजे शिवसेना कळाली नाही पण घोणे. बघा प्रदीप भैया, हे लक्षात घ्या, तुमच्यावर विश्वास आहे कैलास दादामुळे, तुमच्यावर विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अजूनही लोकांना विश्वास आहे. आमचा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि कैलास दादा, ओम दादा अर्ध्या रात्री फोन करून आमच्या समस्या सोडवणारे हे शिवसेनेचे नेते आणि त्यांच्यामुळं आमचा मेडशिंगा गाव 1800 मतातून आघाडी देऊन 150 मताची आघाडी देणार आहे. 150 आकडा कमी जास्त नाही, 150 मताचा आकडा देणार आहे असं सांगितलंय. बघूया येणाऱ्या काळामध्ये 7 तारखेला मतदान होणार आहे.
आणि 9 तारखेला निकाल होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये 9 तारखेला कुठल्या बाजूला मेडशिंगा गाव झुकतंय ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये खरे ते खरे आणि खोटे ते खोटे नोंद करा. धन्यवाद मेडशिंगेकर, धन्यवाद धाराशिवकर. मी प्रभाकर लोंढे. जय हिंद, जय महाराष्ट्र.